नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग पंचेचाळीस. विश्वजीतच्या ॲक्सिडेंटची खबर समजताच आरोही पूर्णपणे तुटून गेली होती. तिला तर असं वाटत होतं की त्याच्या अशा अवस्थेला आपण जबाबदार आहोत. तिने जे कृत्य केलं होतं त्यामुळे कोणाचाही तिच्यावर विश्वास नव्हता, जे साहजिक होतं. आरोही हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. समशेरा तिचीच वाट पाहत होता. विश्वा कुठे आहेत? आरोहीला दम लागला होता. समशेराने तिला विश्वजीतची रूम दाखवली. हेच कारण होतं म्हणून त्याने घरातील मेंबरला जाण्यासाठी सांगितलं होतं. विश्वजीत निपचित बेडवर पडला होता. त्याच्या कपाळाला भलं मोठं बँडेज लागलं होतं. त्याची अवस्था पाहून आरोहीच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं. तिने विश्वजीतचा हात हातामध्ये घेतला आणि त्यावर ओठ टेकवले. सॉरी विश्वा, मी केलेल्या चुकीची शिक्षा स्वतःला देऊ नका. मी तुमच्या लायक नाही. मला विसरून जा, पण स्वतःला त्रास करून घेऊ नका. माझ्यावर कितीही संकटं आली तरी मी हसत सामोरे जाईल, पण तुमच्यावर एक खरोच जरी आली तर मला सहन होणार नाही. आरोहीने दोन्ही हातात त्याचा हात पकडला आणि स्वतःच्या कपाळावर लावला. आरोही, विश्वजीतच्या ओठातून शब्द बाहेर निघाले. बेशुद्ध अवस्थेत असूनही त्याने आरोहीचा स्पर्श ओळखला होता. यावरून समजत होतं की त्याचं आरोहीवर किती प्रेम आहे. मी तुमच्या जवळ आहे, तुम्ही आराम करा. आरोही हळूवारपणे त्याच्या केसांमधून हात फिरवत होती. विश्वजीतचा चेहरा ती स्वतःच्या डोळ्यात साठवून घेत होती. समशेरा आणि जया बाहेर बसले होते. हे सर्व थांबवायला हवं. आरोही आणि विश्वजीत सर एकमेकांसाठी बनलेले आहेत. ते दोघेही वेगळे होता कामा नये, नाहीतर माझा प्रेमावरून विश्वास उठेल, जया म्हणाली.
मी बॉसला चांगलं ओळखतो. आरोही मॅडमच्या बाबतीत ते चुकीचा निर्णय घेणार नाही. दोघांमध्ये जे काही गैरसमज असतील ते लवकरच मिटतील आणि दोघे नव्याने एकत्र येतील. समशेराने तिचा हात थोपटला. विश्वजीतच्या ॲक्सिडेंटची खबर ऐकून जान्हवीची झोप उडाली होती. पहाटे केव्हा तरी तिचा डोळा लागला होता. यावेळी सिद्धार्थ तिच्या जवळ होता. भाई, मला भाईंना भेटायचं आहे. जान्हवीच्या आवाजाने तो खडबडून जागा झाला. तो शेजारी असलेल्या सोफ्यावर झोपला होता. शांत हो जान्हवी, भाई आउट ऑफ डेंजर आहेत. आपण त्यांना भेटण्यासाठी जाऊयात. सिद्धार्थने तिच्या कपाळावर थोपटलं. मला त्यांच्याजवळ घेऊन चल. जोपर्यंत मी स्वतःच्या डोळ्यांनी त्यांना पाहणार नाही माझा विश्वास बसणार नाही. जान्हवी वेड्यासारखी वागत होती म्हणून सिद्धार्थला काळजी वाटत होती. सकाळी आरोहीचे डोळे उघडले. विश्वजीत अजूनही शुद्धीत आला नव्हता. तिने विश्वजीतच्या डोक्यावरून हात फिरवला आणि अलगद त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याला सोडून जाणं आरोहीच्या जीवावर आलं होतं, पण कोणी पाहण्याआधी तिचं जाणं गरजेचं होतं. आरोही जड अंतकरणाने रूमच्या बाहेर आली तर तिथे समशेरा आणि जया नव्हते, म्हणून आरोही त्या दोघांची वाट पाहत बसली. तू! त्या आवाजाने आरोही दचकली आणि पटकन खुर्चीवरून उठली. तिच्यासमोर त्रिशा, रीटा, राकेश, अमित, अमृता, अभिजित, सिद्धार्थ आणि जान्हवी होती. आरोहीला पाहून त्रिशाचे डोळे आग ओकत होते. तुमचा विश्वास नव्हता ना? आता स्वतःच्या डोळ्यांनी पहा. आरोहीची विश्वावर वाईट नजर आहे. ती विश्वाला वेड लावण्यासाठी आली आहे. बोल, का आली होतीस? माझ्या विश्वजीतला माझ्यापासून दूर करण्यासाठी आली होती ना? त्रिशाने रागाच्या भरात आरोहीचा गळा आवळला.
त्रिशा, सोड तिला. अमृता आणि अमितने तिला आरोहीपासून बाजूला केले. आरोहीने कसाबसा श्वास एकसारखा केला. मी हिचा जीव घेईल. हिने माझ्यापासून माझं प्रेम हिरावलं आहे. हिच्या मनामध्ये विश्वजितबद्दल फीलिंग नसती तर ती आलीच नसती. त्रिशा आउट ऑफ कंट्रोल झाली होती. तशी अमृता घाबरली. शांत हो बेटा, आम्ही आहोत ना. आरोही, आणखी किती खालच्या पातळीला जाणार आहेस? तुला थोडी सुद्धा लाज वाटत नाही का? अमृताने तिला खडे बोल सुनावले. मी म्हणाले होते ना राकेश, आता स्वतःच्या डोळ्यांनी पहा. ही मुलगी पाटील घराण्याची सून होण्याचं स्वप्न पाहत आहे. आपण तिला घरातून हाकलून दिलं म्हणून विश्वाची सिंपती घ्यायला आली होती. रीटाने आगीत तेल ओतलं. आरोही, तू जा. अभिजितला प्रकरण वाढवायचं नव्हतं, कारण आजूबाजूची पब्लिक त्यांनाच पाहत होती. मी हिला जिवंत सोडणार नाही. हिच्या तर. त्रिशाने खाडकन आरोहीच्या कानाखाली ठेवून दिली. तशी आरोही जमिनीवर पडली. तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. तुझे अश्रू तुझ्यासारखे फेक आहेत. हाच इनोसंट फेस दाखवून तो विश्वजितला स्वतःच्या जाळ्यात ओढलं होतं, त्रिशा म्हणाली. शांत हो त्रिशा, आम्ही आहोत ना, उगाच तमाशा नको, अमितने तिला समजावले. तसे अमृता आणि रीटा तिला आतमध्ये घेऊन गेले. मी तुला मुलगी समजत होतो, पण तू माझ्या मुलीची लाईफ खराब करण्यासाठी निघालेली आहे. कोणाचंही तुझ्याबद्दल चांगलं मत नव्हतं, पण मी नेहमी तुझ्यावर विश्वास ठेवला. पण आता मला समजत आहे की तो किती पोकळ होता. यापुढे माझ्या मुलीच्या सुखाच्या आड आलीस तर याचे परिणाम वाईट होतील. कधी नव्हे ते अमितने तिला खडेबोल सुनावले होते, ज्यामुळे आरोही तुटून गेली होती. चल अमित, अशा मुलींच्या तोंडी लागण्यात अर्थ नाही. पैशासाठी या कोणत्याही थराला जाऊ शकतात. आधी या श्रीमंत मुलांना आपल्या जाळ्यात ओढतात आणि नंतर त्यांना सोडण्यासाठी पैशाची डिमांड करतात. ही मुलगी पण त्यातली आहे. यांच्यापासून दूर राहिलेलं बरं.
राकेश म्हणाले आणि अमितला स्वतःसोबत घेऊन गेले. अभिजित, सिद्धार्थ आणि जान्हवीचा तिच्यावर विश्वास होता, पण परिस्थितीचं गा गांभीर्य लक्षात घेता ते तिघेही काहीही न बोलता निघून गेले. आरोहीने कसं तरी स्वतःला सावरलं. लोकांच्या बोचणाऱ्या नजरा तिला असह्य करत होत्या. आरोही, काय झालं? तू ठीक तर आहेस ना? जया तिच्या दिशेने धावत आली. आरोहीची अवस्था पाहून समशेरा समजून गेला होता की काय झालं असेल. तुम्ही निघायला हवं, उगाच कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल, समशेरा म्हणाला. विश्वजीतची काळजी घ्या. आरोहीला स्वतःपेक्षा जास्त त्याची काळजी होती, जे पाहून समशेराला तिचं वाईट वाटत होतं. विश्वजीत शुद्धीवर आला होता. त्याने डोळे उघडले तेव्हा त्याच्या भोवती संपूर्ण फॅमिली होती, पण बेशुद्ध अवस्थेत जी मुलगी त्याच्या डोळ्यासमोर होती ती मात्र त्याला कुठेच दिसत नव्हती. आरोहीसाठी त्याचं मन व्याकुळ झालं होतं. तू ठीक आहेस ना? आम्ही किती घाबरलो होतो. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. तुला काही झालं असतं तर मी स्वतःला संपवलं असतं. त्रिशाने त्याचा हात हातामध्ये घेतला. भाई. जान्हवीचे डोळे पाणावले होते. तिला पाहून विश्वजीत मंद हसला. यापुढे कोणतेही पाऊल उचलताना एक लक्षात घ्या की तुमची बहीण अपंग आहे आणि तिला तुमच्याशिवाय कोणीही नाही, जान्हवी म्हणाली, ज्याचं त्याला वाईट वाटलं होतं. सॉरी बेटा, यापुढे अशी चूक होणार नाही. विश्वजीतने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. नशीब, आलेलं संकट टळलं. यापुढे काळजी घे. तुला नाही पण आम्हाला तुझी गरज आहे, राकेश म्हणाले. आपण किती मोठी चूक केली आहे याची विश्वजीतला प्रचिती आली होती. मी डिस्चार्ज पेपर बनवायला सांगतो. आपण भाईंना घरी घेऊन जाणार आहोत, अभिजित म्हणाला.
विश्वाला रिकवर होण्यासाठी वेळ लागेल. हॉस्पिटलमध्ये त्याची केअर घेण्यासाठी डॉक्टर आहेत, रीटा पटकन बोलून गेली. राकेश यांना तिच्या बुद्धीची कीव करावीशी वाटत होती. त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही आहोत. राकेशला तिचं वागणं अजिबात आवडलं नव्हतं, म्हणून रीटाला आपल्या चुकीची जाणीव झाली. मी विश्वाची पुरेपूर काळजी घेईल. मला तो स्वतःजवळ हवा आहे. त्याच्यावर मी कोणाची सावली पण पडू देणार नाही, त्रिशा म्हणाली. पण विश्वजीतचं तिच्याकडे लक्ष नव्हतं. आरोही आली होती. तिचे श्वास तो अजूनही फील करत होता. अचानक ती कुठे गेली असेल? विश्वजीतच्या डोक्यामध्ये एकसारखे तिचे विचार येत होते. आरोहीला विश्वजीतची आठवण येत होती. तिच्या एका चुकीमुळे आरोही घरच्यांच्या नजरेतून उतरली होती. म्हणून विश्वजीतपासून अंतर राखणे गरजेचे होते. नाहीतर त्रिशा आणि विश्वजीतमध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता होती. अशात एक गोष्ट चांगली झाली होती. तिची प्राणप्रिय मैत्रीण नीलू तिला भेटण्यासाठी आली होती. नीलूला पाहून तिच्या अश्रूंचा बांध फुटला आणि तिने नीलूच्या खुशीत स्वतःच्या अश्रूंना वाट करून दिली. आतापर्यंत तिच्या आयुष्यात बरेच चढउतार आले होते. त्याची साक्षीदार नीलू होती. तिनेच आरोहीची सुटका केली होती, नाहीतर आज ती जिवंत नसती. शांत हो आरोही, असं रडायचं नसतं, नीलूने तिचे डोळे पुसले. मला तुझ्यासोबत यायचं आहे. मला इथे नाही राहायचं. आरोही असं का म्हणत आहे हे नीलूला माहीत होतं. जयाने तिला आधीच कल्पना दिली होती. तुझी अवस्था मी समजू शकते, पण तू धीराने घ्यायला हवं. तुझं मुंबईमध्ये राहणं रिस्की आहे. तो खंडू केव्हा काय करेल याचा नेम नाही. योग्य वेळ आल्यानंतर मी तुला घेऊन जाईल, नीलूने तिची समजूत काढली. तेव्हा कुठे आरोही रिलॅक्स झाली होती.
हॉस्पिटलमधून आल्यानंतर विश्वजित शांत होता, म्हणून घरच्यांना काळजी वाटत होती. आरोही गेल्यानंतर परिस्थिती पूर्वपदावर येईल असं सर्वांना वाटत होतं, पण इथे उलटच झालं होतं. म्हणून अमित, अमृता, रीटा आणि राकेश यांना टेन्शन आलं होतं. ते याच विषयावर चर्चा करत बसले होते. मला विश्वजितचे इंटेन्शन ठीक दिसत नाही. आरोही गेल्यानंतर तो बदललेला वाटत आहे. मला तर भीती वाटायला लागली आहे. तो लग्नासाठी नकार तर देणार नाही ना? असं जर झालं तर आपल्याला कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही, अमृता रागात म्हणाली. यार अमित, अमृताला समजावून सांग. विश्वजितने होकार दिला याचा अर्थ तो माघार घेणार नाही. तो आपल्यासोबत असाही वागला तरी त्रिशाला अंतर देत नाही, हेच आपल्यासाठी खूप आहे. राकेश यांचं बोलणं अमित यांना पटत होतं. आरोही माझ्या मनातून पूर्णपणे उतरली आहे. तिच्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली होती. पैशासाठी माणूस किती खालच्या पातळीला जाऊ शकतो याची प्रचिती मला आली आहे. तिला मी कधीच माफ करणार नाही. अमितच्या बोलण्यातून तिच्याविषयी असलेला राग स्पष्ट दिसत होता. आपल्याजवळ एकच पर्याय आहे, विश्वजित आणि त्रिशाचं लग्न. म्हणजे काळजी करण्याचा प्रश्नच येणार नाही. रीटाने तोडगा काढला. नेक्स्ट मंथ दुबईचं कॉन्ट्रॅक्ट पूर्ण होणार आहे. आपण लग्नाची डेट फिक्स करूयात. आपल्याला त्याच पार्टीमध्ये लग्नाची डेट अनाऊन्स करता येईल, राकेशने सांगितलं. ग्रेट, आपल्याजवळ दिवस कमी आहेत. एकदा का लग्न पार पडलं म्हणजे काळजी करण्याचा प्रश्न राहणार नाही, अमित म्हणाले आणि रीटा गालात हसली. आत्तापर्यंत विश्वजितने तिला हर प्रकारे कमीपणा दाखवला होता. विश्वजितचं आरोहीवर प्रेम आहे ही गोष्ट तिला माहीत होती, म्हणून रीटाला त्या दोघांना वेगळं करायचं होतं. विश्वजित मनाने किती हळवा आहे ही गोष्ट तिला माहीत होती, म्हणून तर अजूनही तो आपल्या आईला विसरला नव्हता.
अशात आरोही त्याला सोडून गेली तर हा सदमा त्याला सहन होणार नव्हता. म्हणून रीटाला त्याचं प्रेम हिरावून घ्यायचं होतं. म्हणजे यातना काय असतात हे विश्वजितला समजलं असतं. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.